हे नमस्कार. तर आजचं जे ब्लॉग होणार आहे ते होणार आहे मेकअप ब्लॉग, ब्युटी ब्लॉग असं काहीतरी तुम्ही म्हणू शकता. तसं मी इसेन्शियल ऑइल्स आणलेले आहेत ते की खूप चांगले आहेत, पण त्याचा व्हिडिओ आपण नंतर करूया. पण ह्याच्या ह्या व्हिडिओमध्ये आज मला बनवायचं आहे, जसं तुम्हाला माहिती आहे, मे बी कदाचित काही जणांना माहिती नसेल, वेड फक्त स्वामींचा हे आपला एक दुसरा चॅनल आहे ज्याच्यावरती आपण स्वामीशी रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असतात. म्हणजे कोणती सेवा करायची आहे, स्वामींचे काय उपाय आहेत, काय तोडगे आहेत, सगळ्या प्रकारचे, म्हणजे जे ब्लॉग्स आहेत त्याला सोडून जे एक वेगळी दुनिया असते ना आपली देवाची दुनिया, म्हणजे जिकडे फक्त अध्यात्म असतो, ते एक चॅनल आहे वेड फक्त स्वामीचे. ते त्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी कसं मेकअप करते, कारण कसं आहे की त्याच्यावरती थोडंसं मेकअप केलं असतं की थोडं बरं वाटतं. कारण आपण नेमकं कसं असतं, एखादा बर्थडे पार्टीला पण जर आपण जात असेल ना तर तुम्हाला असं वाटत असेल की मेकअपची काय गरज आहे, भरपूर जण खूप मेकअप करतात, पण मला पण असं वाटतं की नाही थोडंफार तर आपण मेकअप करायला पाहिजे. कारण जेव्हा आपण एखादा साधा बर्थडे पार्टीलाही जात असेल तरी आपण मेकअप करून जातो, लग्नाला जात असेल तर मेकअप करून जातो. तर हे तर यूट्यूबची दुनिया आहे. आज माझं समजा आज माझा एखादा व्हिडिओ नाही चाललेला आहे, त्याच्यामध्ये 10-20 जण बघितले असेल, पण असं नाही की ह्या व्हिडिओवरती कधीच व्ह्यूज येणार नाहीत. कारण एकदा व्हिडिओ अपलोड झालं की तो आयुष्यभर जोपर्यंत यूट्यूब आहे आणि आजची जशी क्रेज आहे सगळीकडे ऑनलाईन जे काही सोशल मीडियाज आहे त्याचा जे क्रेज बघताय तर तसं तर वाटत नाही की हे पण कधीतरी बंद होणार आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत माझं चॅनल राहणार आहे, जोपर्यंत चॅनल डिलीट होत नाही तोपर्यंत. कारण एकदा चॅनल डिलीट झालं की मग तुमचे व्हिडिओ सगळे डिलीट होऊन जातात. पण जोपर्यंत चॅनल आहे, जोपर्यंत माझे व्हिडिओज आहे तोपर्यंत माहिती नाही किती जण बघणार आहे. तर एवढे लोकांसमोर जर आपल्याला काही बोलायचं असेल तर त्याच्यासाठी कॉन्फिडन्स असायला पाहिजे. आणि कॉन्फिडन्स कसं येतो, मेकअप थ्रू येतो. किंवा तुम्ही जेव्हा चांगले कपडे घालता, तुम्ही बघितलं असेल एखादं खराब एखाद्या दिवशी कधी तुम्ही तुम्हाला जे आवडत नाही आहे किंवा एकदा मेकअप आपलं चांगलं झालेलं नाही आहे तर आपल्याला कसं लोअर कॉन्फिडन्स फील होतं, असं म्हणजे चांगलंच वाटत नाही, पुढे पुढे करता येत नाही, जाता येत नाही. आणि तेच एखादे तुम्ही चांगले कपडे घातलं, चांगले मेकअप झाले, तुमचं चांगली ज्वेलरी, तर तुम्ही कसं पुढे पुढे करता कामाला, म्हणजे त्यावेळेला आपल्याला कॉन्फिडन्स येतो. तर कॉन्फिडन्स येण्यासाठी सुद्धा हा मेकअप एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. आणि भरपूर जण बघतात तर आपल्याला सुद्धा वाटतं, जसं प्रत्येकाला वाटतं की आपल्याला चांगलं दिसावं, चांगलं हे करावं, चांगलं बोलायला यायला पाहिजे, चांगलं बुद्धी तुमची, बोलणं एक वेगळं आहे, जे तुम्ही बोलता ते चांगलं असायला पाहिजे, बोलायची पद्धत तुमची चांगली असायला पाहिजे. आणि तुम्ही असं नाही की येडेवाकडे कसंही बसा, तर त्याच्यासाठी पण प्रॉपर एक ड्रेसिंग जर केलं तर तो एक समोरच्या माणसाला पण एक पॉझिटिव्ह फील होतो त्या गोष्टी. त्याच्यामुळे मेकअप करणंसुद्धा हा गरजेचंच आहे. तसं ब्लॉगमध्ये तेवढं मेकअप वगैरे करणं होत नाही, पण आता हे चॅनल वेगळं आहे त्याच्यामुळे ते थोडंसं मेकअप करावं लागतं. तर ते आज मी माझं शेअर करणार आहे तुमच्यासोबत. गप्पा गोष्टी खूप झाल्या, तर एक छोटासा मेकअप करणार आहे मी, जास्त पॅची मेकअप वगैरे करत नाही, तर एकदम छोटं करते, कारण माझं स्किन असं आहे ना, मी थोडंही मेकअप केलं तर खूप जास्त वाटून जातं असं, त्याच्यामुळे थोडंसं एकदम लिटिल बिट मेकअप असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन आलेलं आहे, पहिल्यांदा बघताय, तर हे ब्लॉग चॅनल आहे आमचं आणि ह्या ब्लॉगिंगमध्ये आम्ही सगळ्या काही गोष्टी जे आहे ते तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतो. जसं आहे कुकिंग आहे, गार्डनिंग आहे, ब्युटी टिप्स आहे, काही ऑनलाईन शॉपिंग वगैरे केले तर काय चांगलं आहे काय नाही चांगलं आहे, आणि गार्डनिंग झालं, एक्सरसाइज झालं, आपल्या जे काही आहे अदर दॅन that सगळं काही गोष्टी जे आहेत आपण ह्याच्यावरती डिस्कस करतो. सो ब्लॉगिंग म्हणजे सगळंच आहे, आपली फिरायची वगैरे झालं तर सगळ्याच प्रकारचे आहे, सांगायला गेलं तर भरपूर आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एक छोटासा सिम्पल एलिगंट लुक, आपल्याला कसं एखादी नवीन ब्राईड आहे तर तिला कसं मेकअप करायचा आहे, कारण की हा जो माझा साडी आहे तो त्याचा जे कलर आहे तो एकदम तसंच आहे. जशी नवीन नवरी जशी सजते ना, तर ही ॲक्च्युली नवीन साडी आहे, माझे नंदेने केलेलं आहे भाचीच्या लग्नामध्ये. तर आता नंदेची साडी आहे म्हणजे घालावीच लागते. आणि तशी ही साडी मला खूप आवडली, आज मी घातली होती नेमकं ही साडी, मला स्वतःला चांगलं वाटलं असं. आणि एक जे नवीन नवरी असतं ना, एकदम नाजूक लुक असं हा देतो, तर त्याच्यामुळे म्हणलं की चला आता व्हिडिओ काढण्यासाठी आपण हेच साडी घालूया आणि त्याच्यावरती कसं एकदम एलिगंट लुक पाहिजे त्याच्यासाठी आपण आज तयार होणार आहे. म्हणजे एक नवीन नवरी किंवा तुम्हाला कुठे जायचं आहे आणि एकदम काही लोक काय आहे की एकतर हेवी बॉडी पण हेवी राहते आणि ज्वेलरी वगैरे मेकअप वगैरे पण हेवी करून घेता, मग ते एकदम खूप जास्त हेवी हेवी दिसतं. पण समजा तुमची तब्येत भरलेली आहे तर तुम्ही एकदम नाजूक गळ्यातलं घाला, नाजूक हातातले घाला, म्हणजे त्याच्यामध्ये नाजूकपणा दिसून येतो. नाजूक साडी असायला पाहिजे की एक नाजूकपणा, एलिगंट लुक असं तुम्हाला तो देणार आहे. तर चला आता स्टार्ट करूया. सांगायला गेलं तर गोष्टी कमी पडून जातात. चला व्हिडिओला धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी हे चेहरा धुवून घेतलेला आहे आणि मी जे माझे इयरिंग्स आहे ते काढून ठेवते, कारण मी इयरिंग्स दुसरं घालणार आहे. तर जे काही मेकअप करायचं आहे आपल्याला ते आपण एकदम डिटेलमध्ये करूया, कारण कसं आहे एकीकडे मग फाउंडेशन लागतं, एकीकडे काळं काळं राहतं आपले कानं वगैरे.
आता मी ह्याला पिनअप करून घेते, कारण ते केस मग आपले मधात येऊन जातात. चेहरा छान फेसवॉश यूज करायचा आहे तुम्हाला आणि फेसवॉशनी मी चांगलं चेहरा धुवून घेतलेला आहे. मी मॉइश्चरायझर लावणार आहे. मॉइश्चरायझर घरी कसं बनवतात ते पण आपण व्हिडिओ बघूया लवकरात लवकर, कारण माझे इसेन्शियल ऑइल्स आलेले आहे. त्याच्याने मी जे इसेन्शियल ऑइल्स आहे त्याच्याने तुम्हाला हेअर पॅक कसं बनवायचं आहे, हेअर पॅक परत केसांसाठी. आता हे माझे आयब्रो आहे ते वाढलेले आहेत, मग ते कसं वाढलेले ते तुमच्यासोबत मी रेमेडी शेअर करणार आहे. माझे जे बघा आता ह्याच्यावरती मी चेहरा धुतलेला आहे आणि ह्याच्यावरती काहीच नाही अप्लाय केलेलं आहे मी, एक म्हणजे आयब्रो पेन्सिल अजून लावलेला नाही, तरीसुद्धा माझे आयब्रो किती दाट दिसत आहे. आणि माझे आयब्रो आधी असे नव्हते ॲक्च्युली, आधी जे होते ना माझे आयब्रो लाईट होते, म्हणजे एवढे केस नव्हते माझ्या आयब्रोला. बघा इकडेपर्यंतचा पूर्ण माझे केस आहे तेव्हा, आणि मी काहीच नाही लावलेलं आहे, काहीच नाही लावलेलं आहे मी, तरीसुद्धा एवढं चांगल्या आयब्रोज माझे वाढलेले आहेत. तर त्याच्यासाठी कसं आहे, मग आयब्रो जर तुमच्या सर्वात चेहऱ्यामध्ये जे महत्त्वाचा भाग आहे ना तो आपला आयब्रो आहे. आयब्रोचं तुम्ही लुक चेंज केला क्योंकि तुमचे आयब्रो जाड दिसले तर किती चेहरा तुमचा भरून वाटतो आणि तो जो एक असतो ना आयब्रो पेन्सिल लावलेला त्याचा लुक एकदम वेगळा येतो. तर हा आयब्रो कसं आहे वाढवायचा आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. हेअर पॅक वगैरे पण मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, एकदम सिल्की शायनी हेअर तुमचे होतात खूप चांगले. मी आत्ताच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की 5 दिवस झाले माझे केस धुवून, मी आठवड्यातून एकदाच केस धुते, कारण आपल्याला सांगतात असं की 2 वेळा धुवा, 3 वेळा धुवा, पण नंतर जेव्हा आपलं एज होत राहतं ना तेव्हा आपल्याला मग ते डोकंदुखीचा त्रास होतो. त्याच्यामुळे एकतर जसं आपल्याला जास्त असं वाटलं की नाही खूप जास्त पॉल्युटेड आहे तुमचं, खूप फिरण्याचं काम आहे बाहेर, तर त्यावेळेला तुम्ही आठवड्यातून 2दा केस धुवा. अदरवाईज तुम्ही एकदा केस धुतं, घरी तुम्ही असं असाल तर एकदा धुतलं आठवड्यातून तर भरपूर झालं. कारण मला असं वाटतं आता 2 वेळा 3 वेळा धुतो आपण, पण नंतर एकदा वय झालं की आपल्याला खूप त्रास होतो मग त्या गोष्टीचा. मग तुम्हाला दाखवते की मी 5 दिवस झाले माझे केस धुवून, तरी माझे केस अजून किती शायनी सिल्की आहेत तसेच. आता आपण हे मॉइश्चरायझर लावलेलं आहे, थोडं इकडे पण लावून घ्यायचं आहे आपल्याला. जे तुम्ही चेहऱ्यावरती लावणार आहे ना ते सगळं इकडं सुद्धा आपल्याला लावायचं आहे, कानाला लावायचं, इकडं गळ्याला म्हणजे जे मान आहे आपली तिकडे लावायची आहे. तर हे माझं आता मी काय केलेलं आहे, मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे प्रायमर आहे, उलटं दिसत असेल ॲक्च्युली, प्रायमर आहे तो लावायचा आहे आपल्याला. याच्याने काय होतं की जे आपलं एकदम कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे हे, तसं मी जेव्हा शूटिंग करते तेव्हा मी प्रायमर लावत नाही, कारण की कसं एकतर मला घरी शूट करायचं असतं आणि 1-2 तास हार्डली 2 तासामध्ये माझी सगळी शूटिंग जे आहे ते होऊन जातं. व्हिडिओ शूट करणं, त्याला आपण शूटिंगच म्हणू आता, तर व्हिडिओ शूट करणं माझं 2 तासामध्ये होऊन जातं. मग मी ह्या सगळ्या गोष्टी लावत नाही सगळ्या, आणि कारण की लवकरात लवकर होतं. असं नाही आपल्याला की मेकअप करून आपण खूप वेळपर्यंत ठेवतोय, 5-5 तास किंवा दिवसभर ठेवत आहे, तर त्यावेळेला आपली स्किन डॅमेज होऊन जाते. आणि जशी माझी एक हार्डली 1-1.5 तासमध्ये माझी शूटिंग होऊन जाते आणि त्यानंतर मग मी पटकन फेस वॉश यूज करून आपला चेहरा क्लीन करून घेते. त्याच्यामुळे मग मी हे सगळं लावत नाही. पण तुम्ही लग्नाला वगैरे चाललेला आहे, तुम्हाला जास्त वेळ टिकून ठेवायचं आहे तर तुम्ही प्रायमर लावा, त्याच्याने फिनिशिंग खूप चांगली येते. पण स्किन केअर जर आहे तुमची, स्किन केअर, स्किनची काळजी जर तुम्ही घेणार ना तर खरंच स्किन तुमची एकदम भारी होणार आहे. आता ह्याला आपण प्रायमर लावलेलं आहे आणि सगळ्या गोष्टीमध्ये कमीत कमी एक अर्धा मिनिटाचा किंवा 1 मिनिटाचा गॅप द्या तुम्ही, कारण तेव्हा अप्लाय करतो आपण तर ते ऑब्झर्व व्हायला थोडासा वेळ लागतो स्किनमध्ये. आता सुद्धा मी कमी घेतलेलं आहे कारण मला ऑब्व्हियसली शूटिंग करायची आहे, तरी पण मी लावलेलं आहे. तुम्ही जर बाहेर जात असाल उन्हामध्ये तर हे सनस्क्रीन लावायचं आहे तुम्हाला, कोणतंही लावा तुम्ही, मी एक पर्टिक्युलर ब्रँडचं प्रमोशन नाही करत आहे. तुम्ही कोणतंही एक सनस्क्रीन घ्यायचं आहे तुम्हाला आणि तो अप्लाय करायचा आहे. तसं सनस्क्रीन जास्त लावा, पण तेच की मला घरी शूट करायचं आहे तर उगाच जास्त लावून मग मी वेस्ट करणार नाही. पण तुम्ही सनस्क्रीन डेली लावा, चांगलं खूप इफेक्टिव्ह तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार आहे. मी तेच सांगते, तुम्हाला असं वाटत असेल की खूप कमी कमी यूज करताय, कारण मला बाहेर नाही जायचं आहे आणि आता वाजले 4 आणि काही आता ऊनही नाही आहे, पावसाळ्याचं वातावरण आहे, तर मी उगाच जास्त प्रोडक्ट लावून वेस्ट नाही करायचे मला. तर तुम्ही थोडंसं जास्त यूज करा प्रोडक्ट, कारण तुम्हाला बाहेर जायचं आहे लग्नात. मला आता ॲक्च्युली तयारी करायची होती, तर म्हणलं की चला एक व्हिडिओ बनवून घेऊ आपण मेकअपचं. चेहरा धुतल्यावर टोनर लावायचं, टोनर झाल्यावर मॉइश्चरायझर लावायचं, त्यानंतर प्रायमर लावायचं, त्याच्यानंतर सनस्क्रीन लावलेली आणि ह्याच्यानंतर आपली येते बारी आता फाउंडेशनची. तुम्हाला वाटत असेल की ह्या सगळ्या गोष्टी मी कसं आठवण ठेवणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू यूज करत गेला की बरोबर तुम्हाला त्या गोष्टी लक्षात राहणार आहे. आधी मला पण लक्षात राहणार की आधी प्रायमर लावायचं की आधी फाउंडेशन लावायचं, आधी काय लावायचं. पण जसं तुम्ही पुढे जाणार आहे, फॅनचा ॲक्च्युली आवाज येत असेल कारण खूप गरम होत आहे, आभाळ खूप आलेला आहे, तर लावायचं आहे प्रायमर.
आता ह्याच्यामध्ये पण कन्सिलर असतो, हायलाइटर असतो, पण आपल्याला काही जास्त एवढं हेवी मेकअप नाही करायचं आहे. पण तुम्ही एवढंही केलं ना तर खूप चांगलं लुक तुमचा दिसणार आहे. आता मी एवढं लावून घेते प्रायमर, कारण दुसऱ्या काही गोष्टी लावो ना लावो पण प्रायमर चांगलं लावणं गरजेचं आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये जे ब्युटी स्पॉन्ज असतो त्याच्याने सुद्धा तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता, तो पण चांगला आहे. पण हे हाताने चांगलं ब्लेंड होतं ॲक्च्युली. तर आरसा नाही आहे हे, माहिती नाही कसं दिसतंय माझं चेहरा, कारण मोबाईलमध्ये बघून मी मेकअप करते आणि त्याची सवय नाही मला. त्यानंतर लावा लूज पावडर, मी लावते पॉन्ड्स पावडर. आता तसं गरज नाही आहे तरी थोडंसं अप्लाय करते, कारण मला आयब्रो खूप आवडतं. आता हे जे आहे तुम्ही इकडे थोडंसं लावू शकता, थोडं इकडं ब्लश म्हणून थोडं लिपस्टिक ते आहे थोडंसं यूज करू शकता, पण त्या गोष्टी मला आवडत नाही ॲक्च्युली. एक हॅवी झुमका तुम्ही नक्की घ्या, खूप चांगलं दिसतं. आणि झुमका जो आहे ना तो साडीवर चांगलं दिसतो, ड्रेसवर चांगलं दिसतं, इवन वन पीसवर चांगलं दिसतं, इवन जीन्सवर सुद्धा चांगलं दिसतं. त्याच्यामुळे एक झुमका तुम्ही नक्की घ्या. आयलायनर तुम्ही लावू शकता इकडे ह्याच्यावरती, लॅशेसला तुम्ही लावू शकता, इकडे खाली पण लावू शकता, पण मी ते सगळं काहीच लावणार नाही कारण माझे हे नॅचरल्स आहेत, नॅचरल चांगले दिसतात ॲक्च्युली. आणि परत मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर नक्की करणार आहे. ॲक्च्युली खूप गरम होतं, खूप खूप व्हिडिओ शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये नॅचरल आयब्रोज, आयलॅशेस वगैरे कसे तुम्हाला वाढवायचं आहे, जेणेकरून हे सगळ्यांची गरज नाही तुम्हाला. तर तुम्हाला यूज करायचं असेल तर हे पण यूज करा. तसं मेकअपमध्ये खूप खूप आहे, हायलायटर आहे, ब्लशेस आहेत, परत हे मस्कारा आहे, आयब्रो पेन्सिल आहे, लिप लायनर आहे, गोष्टी आहेत. पण मी ॲक्च्युली अवॉइड करते त्या सगळ्या गोष्टी. इवन मी लग्नातसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी लावत नाही. तर हे आपलं सिम्पल लुक जे आहे तयार झालेलं आहे.
आता हे मधून मी मांग काढलेले आहे, तर आपण एक छोटीशी सिंदूर लावूया. ऑल ओव्हर माझं मेकअप जे आहे ते डन झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही माझ्याकडे लॅशेस नाही आहे, ब्लश नाही आहे, हायलायटर नाही आहे, म्हणजे कलर करेक्शनसाठी जे तुम्ही यूज करतात किंवा अदर जे गोष्टी आहेत ते नाही आहे तुमच्याकडे, तर लिमिटेड प्रोडक्टमध्ये सुद्धा तुम्ही खूप छान असं स्वतःला तयार करू शकता. असं गरजेचं नाही आपल्याला कोणतं फिल्ममध्ये, मूवीमध्ये आपलं हे करायचं नाही, डेली रुटीनमध्ये किंवा साध्या बर्थडे पार्टी वगैरेसाठी पण हे मेकअप इनफ आहे. ॲक्च्युली तो कॅमेरा उलटा आहे आणि सॅमसंगचा मोबाईल असं आहे माझ्याकडे जे आहे ते फ्रंट कॅमेराने जे आपण शूट करतो ना तेव्हा डार्क जास्त दिसतो, काळापणा जास्त आहे, ते सॅमसंगची क्वालिटी तशी आहे. पण मला मेकअप करायचं होतं, मग मी फर्स्ट टाईम हा मेकअपचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते ॲक्च्युली कसं बनवत मला माहिती नाही, कारण आरसा समोर ठेवता येत नाही, म्हणून मी ते कॅमेऱ्यामध्ये बघूनच शूट केलेला आहे. म्हणून तो थोडा चेहरा जेव्हा मेकअप करत आहे तेव्हा थोडासा काळा आलेला आहे, कलर जे आहे ते डार्क आलेलं आहे. पण ऑल ओव्हर जे ब्युटी आहे ते खूप चांगलं म्हणजे मेंटेन झालेलं आहे. कमी प्रोडक्टमध्ये तुम्ही स्वतःला खूप चांगलं असं तयार करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक.